दोन मिनिटात सहावारी साडीपासून काष्टा कसा नेसायचा ना ते आज मी तुम्हाला सांगते. आता इथे मी पॅन्ट घातली, पण तुम्ही घालू नका, एखादी छानशी लेगिन्स घालून घ्या. साडी ओपन करायची आणि अशा पद्धतीने मागून घ्यायची. लेफ्ट साईडला थोडीशी कमी सोडायची आणि दुसऱ्या साईडला थोडी जास्त आहे, याची मी एक गाठ बांधून घेतली आहे. आता लेफ्ट साईडचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने मागे काढून घ्यायचा आणि एकदा चेक करून घ्यायचा आहे आपल्याला. जर टाईट वाटत असेल तर गाठ सोडा आणि थोडंसं इथून लूज करून घ्या. अशाच पद्धतीने जर लूज असेल तर टाईट करून घ्या. असं केलं ना तर आपला एकदम टाईट काष्टा येतो. आता जो फॉल कटचा काठ आहे तिथे मी असे प्लेटिंग करून घेतलंय. खाली पायाला काठ टाईट झाले की बाकी राहिलेला सगळा भाग मी आतमध्ये खोचून टाकला. आता जो पदराचा आपला भाग शिल्लक आहे तो पण त्याच पद्धतीने मी मागून पुढे काढून घेतला. जसं सहावारी साडीचा आपण पिनअप करतो ना त्याच पद्धतीने प्लेटिंग करून घेतलंय आणि एक पिन इथे लावून टाकली. तर काष्टाचे काठ तुम्हाला पुढे हवे नसतील तर मागच्या साईडला तुम्ही खोचू शकता. आता हे दोन जे काठ आपले शिल्लक आहेत अशा पद्धतीने एकत्र करायचे आणि इथे एक पिन लावून टाकायची. झाली दोन मिनिटात अशी काष्टा साडी नेसून होते.